नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण करवंद वगैरे खाले मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर मित्रांनो, आज घरीच आहे आणि व्हिडिओला सुरुवात केली आहे. संध्याकाळी जवळपास 6 वाजले आहे. दिवसभर खूप ऊन होतं. आमच्या इकडं डोंगर जवळ आहे, त्यामुळे मग या ठिकाणी जे काय उष्णता आहे ती खूपच आहे, हीट खूपच आहे, खूप गरम होतं. कारण जे काय डोंगर कडे वगैरे तापतात, त्यामुळं या ठिकाणी त्याची जी उष्णता आहे ती इथपर्यंत पोहोचते, त्यामुळे इथं जास्तच टेम्परेचर असतं. मित्रांनो, चला सुरुवात केलं आहे नवीन व्हिडिओसाठी. खूप दिवसानंतर आपण आता व्हिडिओला सुरुवात केली आहे मित्रांनो, कारण 2-3 व्हिडिओ आपण टाकले आहे. कौटवाडीची जो काय जत्रा आहे तर त्याचा पण टाकला आणि आपण करवंद खाण्यासाठी गेलो होतो त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. ज्यांना नसन बघितलं तर वरती आय बटनावर लिंक आहे, नक्कीच तो व्हिडिओ बघा आणि इथून पुढील व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओला. चला तर बघूया आता काय काम आहे, तर नक्कीच व्हिडिओ संपूर्ण बघा. इथं जनावर मस्त वैरण टाकले आहे आणि ते खात आहे. तर अशा पद्धतीने आमच्या घराजवळचं वातावरण दाखवतो. आता काय, आता पार मे महिना चालू आहे. आज जवळपास 22 तारीख आहे, बुधवार आहे आणि उन्हाळा कडकमध्ये चालू आहे. त्यामुळे आमच्या घरात पूर्ण असं वाळलेलं आणि हिरवं वातावरण नाही मित्रांनो. अशा पद्धतीने आमच्या घराजवळचं वातावरण. मित्रांनो, इथं बघाल तर सीताफळीच आहे, पण त्यांना अजून पानं नाही. आताशी थोडं थोडं फुटायला सुरुवात झाली आहे सीताफळी. आता इथं पूर्ण घनदाट हिरवगार असतं पावसाळ्यामध्ये. ज्याने व्हिडिओ बघितला त्यांना माहीतच असतं. बायको सरपण काढत आहे, काय गंधारे तोडले आहे काय, कारण सरपण पण लागतं मित्रांनो पावसाळ्यामध्ये. थंडी वगैरे हिवाळ्यामध्ये पण सरपणाची गरज भासते, त्यामुळे याचं सरपण तोडीत आहे बायको. मी पण तोडीत होतो, पण म्हणलं चला व्हिडिओ पण काढूया. इथं सरपण काढायचं काम चालू आहे. झालं काढून?
नाही ना,
किती बाकी?
अजून लय बाकी.
हे तर वाळलेलं गंधारे अजून पण पानं फुटले नाही ना, त्याच्यामुळे पाला फुटायच्या आताच सरपण वगैरे काढलं म्हणजे बरं राहतं. कारण सरपणाची खूप गरज असते. इथून चालू आहे सरपण काढायचं. बरेच दिवस आपले व्हिडिओ येत नाही, त्याच्या पाठीमागं अनेक कारण आहे. तर खूप काय कारण आहे मित्रांनो, तर सगळे आता सांगेल कधीतरी. तर आमची आजी पण वारली होती, आता झाले 10-12 दिवस, त्यामुळं टक्कल वगैरे केली होती आपण आणि टक्कल वगैरे केलेले आहे. त्यामुळं मग तो पण 10-12 दिवस ते गेले तयार होईपर्यंत. आणि मग म्हटलं चला आता आपले व्हिडिओ काढूया. आणि बरेच दिवस आपण बाहेर पण गेलो होतो तिकडे चाकणला पुण्याकडे, तर तिकडं काय दिवस होतो त्याच्यामुळं मग व्हिडिओ पण काढायला जमत नव्हतं आणि खूप कामं इकडं तिकडं, त्याच्यामुळं खूपच धावपळ व्हायची मित्रांनो. आता घरीच आहे, त्यामुळं आपण आता इथून पुढे पुन्हा कंटिन्यू व्हिडिओ काढणार आहे. तर नक्कीच तुम्ही सपोर्ट करत जा मित्रांनो, लाईक करत जा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कसे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे. आणि इथं वेडी बाबळी झाड आहे, म्हणजे आमच्याकडे त्याला इलायती बाबा म्हणतात, त्या बाबळीचं झाड आहे. इथं खाली खत वगैरे टाकलेलं आहे, उकुरडा आहे आमचा. आणि इथंच सरपण काढायचं काम चालू आहे. चला मित्रांनो, इकडचं थोडंसं दृश्य दाखवतो तुम्हाला. तर इकडे डोंगर बघाल तर डोंगर पूर्णपणे गवत वाळलेलंच आहे. आता पाऊस पडेल तेव्हाच डोंगराला थोडंसं हिरवळ होईल, नाहीतर मग पूर्ण वाळलेला डोंगर आहे मित्रांनो. आताशी कुठं सीताफळीला पाला फुटायला सुरुवात झाली आहे. हे बघा, आताशी थोडे थोडे सीताफळीला पानं यायला सुरुवात झाली आहे. आमच्याकडं पाऊस पण पडला नाही, आत्ताचा पाऊस आला पण खूपच वादळी वारं आणि इजांच्या कडकडाट, पाऊस कमी आणि इजा जादा. हे असं थोडंसं पाले फुटले आहे, पण ते सीताफळी सुकत आहे. इथं मित्रांनो खूप सीताफळं येत असतात, अजून काही एवढं हिरवगार नाही. अशा पद्धतीने आमच्या इथं वातावरण आहे. इथं जवळपास मित्रांनो टेम्परेचर 45 डिग्रीपर्यंत जातं आमच्या इथं, नुसता घामच निघतो दुपारी. बघायला वातावरण कसं आहे, आकाश पूर्ण निळं आणि आकाशामध्ये थोडंसं ढग आहे. अशा पद्धतीने वातावरण पण खूप सुंदर आहे. संध्याकाळचे 6 वाजले तर मित्रांनो उन्हाचे जे काय हीट आहे ती कमी होत नाही. मित्रांनो तुम्हाला नक्कीच खूप काय दाखवायचं आहे मित्रांनो, असं वातावरण आमच्या इकडं. आता डोंगराला आमचे जनावरं पण आणत नाही, कारण चाराच नाही डोंगराला, तर आता जनावरे काय खाणार आहे, त्याच्यामुळे घरीच त्यांना वैरण टाकत असतो. चला बसूया थोडं वेळ मित्रांनो, इथे थोडंसं गप्पा मारूया तुमच्याबरोबर. बरेचसे मित्र कमेंट करत असतात की व्हिडिओ का वेळेवर येत नाही, तर मित्रांनो असंच खूप बिझी माणूस, त्याच्यामुळं इकडे तिकडे धावपळ, त्याच्यामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते. बरेचसे मित्र आपल्या व्हिडिओची वाट बघतात, परंतु आपलेच व्हिडिओ येत नव्हतं, त्यामुळं सगळ्या मित्रांकडून माफ करा, कारण आपले व्हिडिओ वेळेत अपलोड केले नाही. तर इथून पुढे पण आपण अपलोड करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता आपण घरीच आहे मित्रांनो, त्याच्यामुळं तुमच्यासाठी आपण वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही सपोर्ट करत जा आणि लवकरात लवकर आपले जे काय वॉच टाईम आहे तो पण पूर्ण करायचा आहे मित्रांनो. त्यामुळं मग आपला जो काय मॉनिटायझेशन चॅनल होणार आहे आणि असंच आपल्या जीवनातील वेगवेगळे जे काय जीवन आहे ते नक्कीच व्हिडिओच्या माध्यमात तुमच्यापर्यंत पण पोचवण्याचा प्रयत्न करू. आणि जे काय पर्यटन स्थळ आहे, वेगवेगळे ठिकाणं आहे ते पण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेलच मित्रांनो, कारण आपल्याला फिरायची खूपच आवड आहे. कारण आपण जेव्हा व्हिडिओ काढत नव्हतो त्याआधी पण खूपच फिरायचो. नंतर मला वाटलं की चला आता आपण इतकं फिरतो तर बाकीच्या मित्रांना पण दाखवूया, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली मित्रांनो. नाहीतर आधी पण खूप फिरलो, तेव्हा व्हिडिओ पण काढले नाही. परंतु जेव्हापासून व्हिडिओ काढायला सुरुवात केली तेव्हापासून अनेक ठिकाणं, अनेक वेगवेगळे रानभाज्या, वेगळे जे काय आदिवासींचं वेगळं जे काय खानपान, आदिवासींचं जे काय सर्व काय दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न केला. अनेक ठिकाणी जाऊन अनेक राहणीमान कसं अनेक ठिकाणं तुम्हाला दाखवली. तर इथून पुढे पण अनेक ठिकाणं दाखवायचे आहे मित्रांनो. आपण महाराष्ट्र काय महाराष्ट्र बाहेर पण जाणार आहे मित्रांनो. तर अनेक भागातलं तुम्हाला तिथलं जनजीवन आहे ते पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अनेक भागात काय काय आहे ते पण नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार. ऑल इंडियामध्ये आपण फिरणार आहे मित्रांनो पुढे पण. नक्कीच तुम्ही सपोर्ट करत राहा. तुमचा सपोर्ट असेल तर पूर्ण या इंडियाच्या बाहेर पण परदेशात पण नक्कीच जाऊ. तर नक्कीच तुमचा सपोर्ट हवा आहे मित्रांनो. चला आता दाखवतो आजूबाजूचं काय आमच्या जीवनात काय घडतं तेच व्हिडिओच्या माध्यमातून रिॲलिटीमध्ये आपण दाखवत असतो. त्याच्यामध्ये काही फेक नसतंच मित्रांनो, जे खरं आहे तेच नक्की दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर नक्कीच या गावाकडचा Santosh Pathave या यूट्यूब चॅनल नक्कीच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब ज्याने केलं नसेल तर खाली लाल कलरचं बटन आहे, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. तर चला आता दाखवतो. उन्हाळ्यामध्ये तरवड ही वनस्पतीच फक्त थोडा तग धरून राहते. इकडच्या भागात थोडासा हिरवा पाला आणि शेंगा पूर्ण वाळून गेलेल्या, नाहीतर बहुतेक झाडं पूर्णपणे काड्या दिसतात. आता तर पावसाळ्याला सुरुवात होणारच आहे. मे महिना चालू आहे, आज 22 तारीख आहे, म्हणजेच जूनमध्ये आपल्याकडं पावसाळा तर येतोच. तर पावसाळ्याला जूनमध्ये सुरुवात होतेच, त्यामुळं मग बघून घ्या आता कसं वातावरण आहे आणि पावसाळ्यात पण तुम्हाला दाखवेल तेव्हा कसं वातावरण राहील मित्रांनो. इथंच आपले घर आहे जवळच, आपली साधीसुधी घर आहे.
मित्रांनो, डोंगराला अनेक वनस्पती असतात, परंतु दिवसेंदिवस खूप टेम्परेचर वाढत आहे, त्याच्यामुळं ज्या काही वनस्पती आहेत त्या पण दिवसेंदिवस त्या नाश पावत आहे, विनाश होत आहे. अनेक वनस्पती त्या उगवत पण नाही, कारण उन्हाळ्यामध्ये ज्या टिकून असतात त्या आता हीटमुळं त्या पण मरून जातात. त्याच्यामुळं वनस्पती पण अनेक त्याचा. चला मित्रांनो, इथं बायकोचं फाट्या काढायचं काम चालू आहे आणि आता व्हिडिओ पण खूप मोठा होईल, त्याच्यामुळं मग चला आजचा व्हिडिओ इथं संपूया. काय झाल्या फाट्या काढून
झाल्या.
मग चला आजचा हा व्हिडिओ इथं संपवायचा आहे. काय कमेंट वगैरे करायचा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बाकी काय नाही, इतकंच करा.
अजून काय? बाकी काय नाही.
<laughs> चला बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.
Bye bye.
नक्कीच कमेंट करा. बाय.